Creative व्लॉग्समध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण नवीन योजनेबद्दल माहिती बघणार आहात. Farmers foreign study tour, राज्यातील शेतकऱ्यांना परदेशात जाण्याची संधी, कृषी विभागामार्फत अभ्यास दौरा, लवकर अर्ज करा. तर या योजनेबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर राज्यातील शेतकऱ्यांना परदेशात जाण्याची संधी. राज्यातील शेतकऱ्यांचे केवळ उत्पादन व उत्पादकता वाढविणे हे ध्येय यापुढे न राहता उत्पादित होणाऱ्या शेतमालाची दर्जात्मक सुधारणा करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांनी करणे अत्यंत गरजेचे आहे. शेतीशी निगडीत घटकांबाबत जगात वेळोवेळी होत असलेले बदल, विकसित होत असलेले तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या गरजेनुरूप योग्य वेळी पोहोचविणे आणि त्यासाठी आवश्यक सहाय्य व सोयीसुविधा पुरविणे निकडीचे आहे. कृषी विस्तार कार्यक्रमाद्वारे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्याकरता करावयाच्या विविध उपाययोजनांसाठी कृषी विभागाकडून त्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत. शेतकऱ्यांनी त्यांचा विविध देशांनी विकसित केलेले शेतीविषयक तंत्रज्ञान व तेथील शेतकऱ्यांनी त्याचा केलेला अवलंब व त्याद्वारे त्यांच्या उत्पन्नात झालेली वाढ याबाबत त्या त्या देशातील शास्त्रज्ञ, शेतकरी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा, क्षेत्रीय भेटी तसेच कृषी संबंधी संस्थांना भेटी इत्यादीद्वारे शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचावण्याकरिता राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे आयोजित करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार सन 2025-26मध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेरील अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात येत आहे. सदर योजनेंतर्गत खालीलप्रमाणे देशाची व प्रवासी कंपनीची निवड करण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेरील अभ्यास दौऱ्यासाठी कोणकोणते देश आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. Europe, Netherlands, Germany, Switzerland, France, Israel, Japan, Malaysia, Vietnam व फिलिपाईन्स, दक्षिण कोरिया देशाची निवड करण्यात आलेली आहे. राज्यातील विविध पिकांची उत्पादकता, पीक पद्धतीमधील आधुनिक तंत्रज्ञान, कृषी उत्पादनांचे बाजार व्यवस्थापन, निर्यातीच्या संधी, कृषी प्रक्रियेमधील अद्ययावत पद्धती, कृषी यांत्रिकीकरण, सेंद्रिय शेती पद्धती यामध्ये आमूलाग्र बदल आणण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. राज्यातील योग्य त्या प्रगतिशील शेतकऱ्याची विविध स्तरावरील समित्यांमार्फत अंतिम निवड करून परदेशातील आधुनिक कृषी तंत्रज्ञान पाहण्याची संधी त्यांना उपलब्ध करण्यासाठी सदर मार्गदर्शक सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेरील अभ्यास दौरे ही योजना अधिक परिणामकारकपणे राबवण्यासाठी खालीलप्रमाणे सूचना देत आहेत. कोणकोणत्या सूचना आहेत किंवा निकष आहेत निवडीचे, ते पण आपल्याला समजून घेणं अत्यावश्यक आहे.
शेतकरी निवडीचे निकष. सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय तरतूद रुपये 200 लक्ष निधीच्या अधीन राहून 180 शेतकरी निवड करताना 10 शेतकरी हे राज्यस्तरीय समितीमार्फत शिफारशीकरिता राखीव असतील व उर्वरित 170 शेतकऱ्यांची जिल्हा स्तरावरून निवड करताना प्रति जिल्हा किमान एक महिला शेतकऱ्याची व किमान एक राज्य तथा केंद्रीय शासन स्तरावरील विविध कृषी पुरस्कारप्राप्त व पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्यांची निवड करणे आवश्यक असेल. परदेशी अभ्यास दौऱ्यांतर्गत शेतकरी निवड करण्यासाठी पात्रतेचे निकष खालीलप्रमाणे आहेत. अभ्यास दौऱ्याकरिता जाणारा लाभार्थी हा स्वतः शेतकरी असावा. स्वतःच्या नावे चालू कालावधीचा मागील 6 महिन्यातील 7/12 8 उतारा असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या उत्पन्नाचे मुख्य साधन शेती असावे व तसे त्याने स्वयंघोषणापत्रात नमूद करावे. प्रपत्र 2. शेतकऱ्याचे ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर ID असणे अत्यावश्यक आहे. शेतकरी कुटुंबामधून फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. निवडलेल्या लाभार्थी शेतकऱ्याने स्वखर्चाने जरी इतर कुटुंब सदस्यास सोबत घ्यावयाचे असेल तरी सहल व्यवस्थापनास येणाऱ्या संभाव्य अडचणीमुळे त्यास परवानगी दिली जाणार नाही. सोबत शिधापत्रिकेची झेरॉक्स प्रत जोडावी. कुटुंब या व्याख्येमध्ये पती, पत्नी व त्याची 18 वर्षाखालील मुले मुली. शेतकऱ्याने त्याच्या आधार प्रमाणपत्राची प्रत जोडणे आवश्यक आहे. शेतकऱ्याचे वय सहलीला निघण्याच्या दिवशी 25 वर्ष पूर्ण असावे. कमाल वयाची अट नाही, परंतु शेतकरी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे बंधनकारक आहे. यासाठी सदर योजनेत सहभागी होण्यास अर्ज सादर करताना शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र किमान MBBS डॉक्टरचे सादर करावे. शेतकऱ्याची अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाल्याचे पत्र कृषी विभागाकडून मिळाल्यानंतर देखील शेतकऱ्याने परदेशी दौऱ्यासाठी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र किमान MBBS डॉक्टरचे सादर करावे. कोरोनाविषयक तपासणी करून तसा अहवाल कृषी आयुक्तालयास सादर करणे बंधनकारक आहे. या अहवालानुसार शेतकऱ्यास कोणत्याही प्रकारच्या संसर्गजन्य रोगाची लागण झाली नसल्याचे तसेच सलग 7-10 दिवस कालावधीचा परदेश दौरा करण्यास शेतकरी शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे डॉक्टरांनी प्रमाणित करणे बंधनकारक राहील. शेतकरी वैध पारपत्रधारक पासपोर्ट असावा. पुराव्यासाठी पारपत्राची मुदत वैधता दर्शविणाऱ्या पानाची झेरॉक्स प्रत जोडावी. पारपत्राची वैध मुदत दौरा निघताना किमान 3 महिनेपेक्षा जास्त असावी. शेतकरी शासकीय, निमशासकीय, सहकारी, खाजगी संस्थेत नोकरीस नसावा. तसेच वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, वकील, CA, अभियंता, कंत्राटदार इत्यादी नसावा. तसे त्याने स्वतः स्वयंघोषणापत्रात नमूद करावे.
शेतकऱ्यांनी यापूर्वी शासकीय, केंद्र, राज्य शासनाच्या कोणत्याही विभागामार्फत, कृषी विभागामार्फत तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत अर्थसहाय्याने विदेश दौरा केलेला नसावा, तसे त्याने स्वतः स्वयंघोषणात नमूद करावे. शेतकरी निवडीबाबत अंतिम अधिकार राज्यस्तरीय समितीकडे राखीव असतील. अनुदानाचा तपशील. शासनाकडून अभ्यास दौऱ्याकरता सर्व घटकातील संवर्गातील शेतकऱ्यांना एकूण खर्चाच्या 50% रक्कम किंवा जास्तीत जास्त रुपये 1 लाख यापैकी कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देय आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी निवड झालेल्या शेतकऱ्यांना दौऱ्याची तारीख निश्चित झाल्यानंतर दौऱ्यामध्ये निवड झाल्याचे कृषी विभागाकडून पत्र मिळाल्यानंतरच अभ्यास दौऱ्याच्या एकूण खर्चाच्या 50% किंवा रुपये 1 लाख यापैकी जी रक्कम कमी असेल ती वगळून उर्वरित रक्कम प्रवासी कंपनीकडे आगाऊ भरणा करणे बंधनकारक राहील. सदरची रक्कम शेतकऱ्याने कॅशलेस पद्धतीने त्याचा आधार क्रमांकाशी निगडीत स्वतःच्या बँक खात्यातून NEFT, RTGS, IMPS, धनाकर्ष किंवा धनादेशाद्वारे प्रवासी कंपनीस अदा करणे व त्याचा पुरावा कृषी आयुक्तालय कार्यालयात सादर करणे आवश्यक राहील. परदेशी दौरा अर्ज. परदेशी दौरा अर्जसाठी अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने आपण आपल्या तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जमा करावयाचा आहे. त्यानंतर आपला अर्ज छाननी करून आपण पात्र असाल तर आपली निवड करण्यात येईल. परदेशी दौरा अर्ज नमुना. आता कशा प्रकारचा अर्जाचा नमुना आहे तो आपण पाहून घेऊयात. त्या प्रकारे परदेशी अभ्यास दौऱ्यासंबंधी शेतकऱ्यांनी करावयाचा अर्ज आहे. हा जो अर्ज आहे आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तिथं भरून द्यायचा आहे, जमा करून द्यायचा आहे आणि संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या याच्यामध्ये तुम्हाला भरून घ्यायची आहे. आणि तुम्हाला काहीच दिवसाने फोन येणार आहे किंवा ईमेलद्वारे किंवा मेसेजद्वारे तुम्हाला बोलावण्यात येणार आहे. कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहे ते पण याच्यामध्ये अर्जामध्ये नमूद केलेले आहे. तर शेतकऱ्यांनीच अर्जासोबत खालील सर्व कागदपत्रे जोडावीत. विहित नमुन्यातील अर्ज प्रपत्र 1, स्वयंघोषणापत्र प्रपत्र 2, वैध पारपत्राची झेरॉक्स प्रत, सातबारा 8ची मूळ प्रत, शिधापत्रिकेची झेरॉक्स, आधार प्रमाणपत्राची झेरॉक्स प्रत, वैद्यकीय अधिकाऱ्याचे मूळ स्वास्थ्य प्रमाणपत्र MBBS डॉक्टरचे असावे. प्रपत्र 2 इथं स्वयंघोषणापत्र व हमीपत्र दिलेलं आहे, ते व्यवस्थितरित्या तुम्ही वाचून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर इथं स्वयंघोषणापत्र तालुका कृषी अधिकारी यांनी प्रमाणित करावे. नंतर आहे प्रस्ताव तपासणी सूची प्रमाणपत्र आहे, इथं संपूर्ण दिलेलं आहे. तर तुम्ही पाहून घेऊ शकता प्रपत्र, कंपनी वगैरे कशा प्रकारे आहे दिलेलं आहे. आणि राज्यातील शेतकऱ्याच्या देशाबाहेरील दौरे सन जिल्हा भौतिक लक्षांश म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्याला किती शेतकऱ्यांची उपलब्धता दिलेली आहे ते यांच्यामध्ये पूर्ण दिलेले आहे. याची जर तुम्हाला PDF हवी असल्यास तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला किंवा ग्रुपला जॉईन होऊ शकता. धन्यवाद.